राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. उन्हाळी वाळवणाच्या पदार्थांमध्ये आज आपण दही मिरचीची रेसिपी पाहणार आहोत. एकदा ही मिरची केली की वर्षभर स्वाद घेता येतो. ही कशी बनवायची, दही कोणतं घ्यावं, यात कोणकोणते मसाले घालावे, त्याचं प्रमाण किती असावं, हे सगळं पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे छोट्या छोट्या टिप्समुळे तुम्हाला नक्की फायदा होईल. तर दही मिरची बनवण्यासाठी जाड कमी तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मिरच्या मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरड्या करून घेतल्या आहे. सगळ्यात आधी आपण मिरच्यांचे देठ काढून घेऊ आणि जर एखादी मिरची खराब असणार तर तेवढा पोर्शन आपण काढून घेऊ. मिरच्यांचे देठ काढून झाल्यानंतर लांब मिरच्या असतील तर 2 भाग करून घेऊ. त्यानंतर मिरच्यांना मधून कट द्यायचा आहे, म्हणजे मिरचीमध्ये मसाला व्यवस्थित भरता येतो आणि मसाला मिरच्यांमध्ये मुरला जातो. छोट्या मिरच्या असतील तर अख्ख्या ठेवल्या तरी चालतील. तर इथे सगळ्या मिरच्या कट करून झाल्या आहे. आपल्याला बिया मिरच्यांमध्येच राहू द्यायच्या आहे. दही मिरचीसाठी लागणारे मसाले: 1 बोल धणे, अर्धा बोल जिरे, पाऊण बोल मीठ, 3 चमचे बडीशेप, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मोहरीची डाळ. आता एक एक करून सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात घेऊ आणि याची आपण बारीक पूड करून घेऊ.
आपल्याला हा मसाला करताना यामध्ये मीठ नाही घालायचं आहे. आपण जेव्हा दह्यामध्ये मिरच्या एकत्र करू त्यावेळेस आपण त्यामध्ये मीठ घालू. आता हे मिक्सरमधून आपण फिरवून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. आता मसाला बनवण्यासाठी इथे मी एक काचेचा बोल घेतलेला आहे, त्यामध्ये घालूया आपण. इथे मी हे अर्धा किलो घट्ट आंबट दही घेतलेलं आहे. दही आपल्याला आंबटच घ्यायचं आहे. थोडं दही मी बाहेर काढून घेते, लागलं तर आपण घालू, नाहीतर मग एवढ्याच झालं चालेल. यामध्ये आपण हा जो मिक्सरमध्ये मसाला फिरवून घेतला आहे आपण हा घालू. आपल्याला सगळा मसाला घालायचा आहे यामध्ये.
आता दही आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आंबट दह्यामुळे छान चव येते.
सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. आता यामध्ये घालूया आपण चवीपुरतं मीठ
आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पुढच्या स्टेपमध्ये तयार मसाला ज्या मिरच्यामधून कट केलेल्या आहे त्या मिरच्यांमध्ये मसाला व्यवस्थित दाबून भरायचा आहे आणि तयार मिरची एका ताटात ठेवू. अशाच प्रकारे आपण सगळ्या मिरच्या व्यवस्थित भरून घेणार आहोत. सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून तयार आहे. भरलेल्या मिरच्या रात्रभरासाठी पुन्हा काचेच्या बोलमध्ये ठेवू. आपल्याला दही मिरचीसाठी भांडं प्लास्टिक किंवा काचेचंच घ्यायचं आहे, स्टील किंवा ॲल्युमिनियम नको. मिरच्या भरल्यानंतर थोडा मसाला उरलेला आहे. एकतर तुम्ही घरामध्ये हा मसाला वापरू शकता, पण दही असल्यामुळे एखाद्याला पटतं एखाद्याला नाही. तर आपण हा मसाला मिरच्यांमध्ये घालून पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे मसाल्याची जी चव आहे ती यामध्ये जास्त उतरेल आणि रात्रभरासाठी या मिरच्या आपण झाकून ठेवू.
सकाळी मिरच्या पाहू. मसाला व्यवस्थित मुरला आहे. मी आपल्याला सांगायला विसरली, मसाल्यामध्ये आपल्याला 2 चमचे मेथीदाणा पण घालायचा आहे. मी मेथीदाणा घातला आहे पण नेमकं शूट नाही होऊ शकला. या मिरच्या एक एक करून ताटामध्ये काढून घेऊ. मिरच्या आपल्याला थोड्या अंतराने ठेवायच्या, म्हणजे मिरच्या लवकर वाळतात. आपल्याला ह्या मिरच्या वाळवून घ्यायच्या आहे. मिरच्या वाळायला साधारण 6 ते 7 दिवस लागतील. उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये छान कोरड्या होईपर्यंत आपण मिरच्या वाळवून घेणार आहोत. आपल्याला ताटाला तेल वगैरे काहीही लावायचं नाही आहे. बिना तेलाच्याच आपल्याला ह्या मिरच्या वाळवायच्या आहे. यावर्षी ऊन कमी जास्त होत आहे, त्यामुळे 8 दिवसात मिरच्या छान कुरकुरीत वाळल्या आहे.
बघा, मी आपल्याला दाखवते, आवाज येत आहे म्हणजे छान कोरड्या वाळल्या आणि पण होत आहे. मी आपल्याला एक मिरची तळून दाखवते.
तर गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये मिरच्या घालायच्या आणि लगेचच काढायच्या, कारण ह्या मिरच्या लवकर तळल्या जातात आणि याचा कलर आहे तो लगेचच चेंज होतो. तर अशा प्रकारे पटकन काढून घ्यायच्या. तोंडी लावण्यासाठी सुपर एक नंबर. तर अशी दही मिरची तुम्हीसुद्धा ह्यावर्षी नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.